मित्रो, आजच्या भागामध्ये आपण स्वतः भावनिकदृष्ट्या श्रीमंत कसा व्हावं आणि आपल्या कुटुंबाला भावनिकदृष्ट्या श्रीमंत कसं करावं या संदर्भामध्ये आपण काही महत्त्वाचे मुद्दे बघणार आहोत. आपल्याला आर्थिकदृष्ट्या श्रीमंत बरीचशी माणसं दिसतात, पण त्यांच्या जीवनामध्ये सुख नाही. याचं कारण काय? तर ते भावनिकदृष्ट्या श्रीमंत नाहीत. काही जण बौद्धिकदृष्ट्या खूप श्रीमंत असतात. नोबेल प्राईज विनरसुद्धा, अनेक विनर भावनिकदृष्ट्या बऱ्याचदा खालावलेले दिसतात. त्याच्या जीवनात सुख नाही काही जणांच्या. म्हणजे तुमच्या श्रीमंतीला, तुमच्या बुद्ध्यांकाला, म्हणजे तुमच्या या बुद्धिमत्तेला भावनिक श्रीमंतीची, भावनिक बुद्धिमत्तेची जोड असणं अतिशय गरजेचं आहे. काही माणसं प्रसिद्ध खूप आहेत, परंतु ते भावनिकदृष्ट्या श्रीमंत नाहीत. त्यांना दुसऱ्याची प्रसिद्धी सहन होत नाही. हे भावनिक भिकारपणाचं लक्षण आहे. दुसऱ्यांचं मोठेपण सहन न होणे हे भावनिक भिकारपणाचं लक्षण आहे. आणि मग त्यामुळे ते जीवनात सुख मानू शकत नाहीत. आपल्याशिवाय दुसरं कोणीच मोठं होऊ नये ही जी भावना आहे ना, ही नकारात्मक भावना आहे आणि भावनिक श्रीमंती कमी करणारी भावना आहे. तर आता आपण बघणार आहोत की ही भावनिक श्रीमंती कशी वाढवावी. या संदर्भात अतिशय चांगला हा व्हिडिओ आहे, यासाठी की आपल्या सर्व कुटुंबियासाठी, सर्व मित्रांसाठी, नातेवाईकांसाठी, सर्वांसाठी याचा उपयोग होणार आहे. तर मित्रांनो, भावनिक श्रीमंती जर आपल्याला समजून घ्यायची असेल तर आपल्याला काय समजून घेणं गरजेचं आहे, पहिल्यांदा मी आपल्याला सांगू इच्छितो. पहिल्यांदा भावना म्हणजे काय हे आपल्याला पहिल्यांदा लक्षात घेतलं पाहिजे. जर आपल्याला भावनाच कळल्या नाही, भावनेचे प्रकार कळले नाही, तर आपण भावनिक श्रीमंत कसं होऊ? लक्षात आलं का? तर भावनाला इंग्रजीमध्ये इमोशन म्हणतात, इमोशन. आणि या भावनामुळे माणसाचं जीवन काय सुंदर आणि अर्थपूर्ण बनते, कृतार्थ बनते, समाधानी बनते, आनंदी बनते. बरं का? तर भावना म्हणजे व्यक्तीच्या मनाची व शरीराची, व्यक्तीच्या मनाची व शरीराची प्रक्षुब्ध अवस्था म्हणजे भावना, अशी एक व्याख्या एका ठिकाणी करण्यात आलेली आहे.
त्याचबरोबर एका ठिकाणी भावना म्हणजे मनाच्या मनोभावाची उत्कट इच्छांची खळबळ किंवा अस्वस्थता, मनाची कोणतीही आवेशयुक्त किंवा उत्तेजित अवस्था म्हणजे भावना, अशी व्याख्या करण्यात आलेली आहे. ऑक्सफर्ड डिक्शनरीमध्ये ही व्याख्या आहे, तर ती मी मराठीत सांगितलेली आहे तुम्हाला. तर अशा या भावनेबद्दल, भावना म्हणजे एक प्रकारचा मनोभाव असतो मित्रांनो. हा मनोभाव दोन पद्धतीचा असतो. एक नकारात्मक मनोभाव असतो, एक सकारात्मक मनोभाव असतो. आणि जो माणूस सकारात्मक मनोभावामध्ये स्वतः जगतो आणि आपल्या कुटुंबियांना जगवतो किंवा आपल्या कुटुंबाची मनोभावना सकारात्मक बनवतो, ते कुटुंब सुखी कुटुंब, आनंदी कुटुंब असते. आता आपल्याला या भावना कोणकोणत्या प्रकारच्या असतात आणि त्या भावनांची काही ओळख आपल्याला करून घ्यायची आहे. आता दोन नकारात्मक भावना, सकारात्मक भावना, कारण हे भावना हे माणसाच्या आयुष्याचा खांब आहे मित्रांनो. तो जर खांब सकारात्मक असेल तर आयुष्य आनंदी, समाधानी, सुखी, भावनिकदृष्ट्या श्रीमंत असते. आणि तर जर भावना नकारात्मक असतील तर भावनिकदृष्ट्या ते श्रीमंत व्यक्ती राहत नाही, त्याचं कुटुंब राहत नाही, त्याच्या कुटुंबामध्ये आनंद नसते. आता आनंदी कुटुंबाचे काही निकष मी तुम्हाला का दोन तीन एक उदाहरणं सांगतो. एकदा एका ठिकाणी तुकोबारायांनी म्हटलेलं आहे, मनी वसे त्याचे आवडे उत्तर, समाचार घ्यावा ऐसे वाटे. ज्या कुटुंबामध्ये एकमेकाला बोलावं वाटते, त्या ज्या कुटुंबातील सदस्यांना एकमेकाविषयी प्रेमानं बोलावं वाटते, भांडण्यासाठी तर बरेच जण बोलतात, एकमेकासाठी प्रेमानं बोलावं वाटते, एकमेकाची विचारपूस करावं वाटते, एकमेकाची ओढ असते, ते कुटुंब भावनिकदृष्ट्या श्रीमंत असण्याचं एक लक्षण आहे. एकमेकाची काळजी घेणं, एकमेकाचा आदर करणं, एकमेकाचा आदर करणं, एकमेकाला सहकार्य करणं, एकमेकाला प्रेम देणं, एकमेकाला हे जे जिथं घडते ते कुटुंब भावनिकदृष्ट्या श्रीमंत असते. तर जिथं समाधान आहे, समाधान म्हणजे काय? आपल्याला जे मिळालेलं आहे ते परिपूर्ण आहे असं वाटणं ही समाधानाची भावना आहे. जे ठीक आहे, ओके, छान, जे काही मिळाले ते छान आहे असं वाटणं ही एक प्रकारची भावना आहे. तर आता आपल्याला आणि ज्या कुटुंबामध्ये नकारात्मक भावना आहेत त्या सकारात्मक केल्यानंतर ते पण कुटुंब सुखी होते. तर आपल्याला पहिल्यांदा ह्या नकारात्मक भावना बदलून त्या सकारात्मक करणं म्हणजे आपण स्वतः भावनिकदृष्ट्या श्रीमंत होणं आणि आपल्या कुटुंबातल्या व्यक्तींच्या सुद्धा नकारात्मक भावना दूर करून त्या ठिकाणी त्या सकारात्मक भावना तयार करणं, हे आपल्या कुटुंबियांनाही सुखी करणं. आणि आपण स्वतः सर्वजणांनी आपण स्वतः भावनिकदृष्ट्या श्रीमंत होणं, आपल्या कुटुंबियांना भावनिकदृष्ट्या श्रीमंत होणं हे अतिशय गरजेचं आहे. आणि जर आपण भावनिकदृष्ट्या श्रीमंत झालो तर आपला हॅपीनेस इंडेक्स जो आहे, आपण आज जगामध्ये 126व्या क्रमांकावर फेकल्या गेलेलो आहोत, तर आपल्या देशाचा हॅपीनेस इंडेक्स जर वाढवायचा असेल तर आपण स्वतः आनंदी बनणं, स्वतः भावनिकदृष्ट्या श्रीमंत बनणं आणि आपल्या कुटुंबियांना आणि आपल्या सहकाऱ्यांना, आपल्या सहवासातील माणसांनाही भावनिकदृष्ट्या श्रीमंत बनवणं हे आपल्या समोरचं एक भारतीय नागरिक म्हणून आपलं कर्तव्य ठरणार आहे. तर या नकारात्मक भावना कशा असतात? त्या विचलित असतात, त्या विचलित असतात, त्या अस्वस्थ करतात, त्या वेदना देतात. आणि काही जणाला कुठलीच उत्तेजना असत नाही. सकारात्मक अशी उत्तेजना नसली की माणूस नकारात्मक भावनेमध्ये गुंतून पडतो. विचलितपणा आणि सकारात्मक उत्तेजनाच्या अभावाने या नकारात्मक भावना तयार होतात. तर आता नकारात्मक भावनाची ओळख करून घेताना ती त्या कारण भावनिकदृष्ट्या आपल्याला श्रीमंत बनायचं आहे ना, तर आधी भावना कळल्या पाहिजे, काय काय भावना असतात. आता उदाहरणार्थ चिंता आहे. आता आपल्या कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीला चिंता लागलेली असेल, मग त्याची चिंताग्रस्त व्यक्ती कुटुंबामध्ये असतील तर मित्र त्या कुटुंबामध्ये सुख राहू शकत नाही, ते कुटुंब भावनिकदृष्ट्या श्रीमंत बनू शकत नाही. मग सगळे जणाला तो रोग लागतो. मग आपली प्रत्येकाची जबाबदारी काय आहे, तर आपल्या कुटुंबातला कोणताही व्यक्ती चिंतेमध्ये जाता कामा नये. तर ते चिंता तो का करत आहे ते आता शांततेनं समजून, का मरणा, मला काय देणं घेणं आहे, मेला तर फुकून टाकून देतो, त्याचं तेच आहे, जळकच तोंड करून राहते. अरे बाबा राहते हे काय पद्धत आहे की काय? का का राहते, का नाही, त्याचं काय कारण आहे? आता त्याला प्रेमानं थोडं समजून घेणं गरजेचं आहे. त्याला धीर देणं, आधार देणं हे अतिशय गरजेचं आहे. ह्याला कुटुंब म्हणतात, हे काय बाजार नाही.
बाजारामध्ये काही देणं घेणं नाही, फक्त तिथं स्वार्थाचं देणं घेणं असते बाजारात. कुटुंब म्हणजे बाजार नव्हे. ही भावना आपल्याला, हा विचार आपल्या मनामध्ये असला पाहिजे. चिंता काय आहे, कसं असते, एखाद्या विषयाची माणसाच्या मनामध्ये जे खळबळा माजलेली असते त्याची चिंता लागते माणसाला, कसं होईल काय नाही असं जे वाटत राहणं आहे, तर त्याला विचारायचं कसं होईल काय नाही, काय होणार आहे, आम्ही आहोत तुझ्यासोबत, घाबरू नको राजा, आम्ही आहोत तुझ्यासोबत. त्याला सांगितलं पाहिजे. त्याची चिंता दूर करण्यासाठी त्याचे उपाय सांगितले पाहिजे, योग्य उपाय दिले पाहिजे. आणि योग्य उपाय दिल्यानंतर तो त्याच्या, जसं डोळ्यातला कचरा आपल्याला काढता येतो तसं मनात जे कशा काहीतरी गेल्यामुळं, कशाबद्दल तरी नकारात्मक विचार करण्यामुळं चिंता निर्माण होत असते. ही चिंता दूर करण्याचा आपण उपाय केला पाहिजे, त्याच्यावर त्याला योग्य समुपदेशन केलं पाहिजे, त्याचं स्वतः केलं पाहिजे किंवा जो इतरांकडून, जो ज्यांच्याकडून तो ऐकतो त्याच्याकडून त्याचं समुपदेशन करून घेतलं पाहिजे. कारण तुम्ही तसेच माणसं चिंतेच ठेवत असाल घरामध्ये तर तुमच्या घरामध्ये सुख कधी नांदू शकत नाही. आणि सुख मिळत नाही म्हणजे म्हणून काही माणसं दारू पितात, काही माणसं व्यसनाधीन होतात, बाहेर खालीपणा करतात आणि मग कुठंतरी सुख मिळवण्याचा प्रयत्न करतात. लक्षात आलं? तर तिरस्कार, ज्या कुटुंबामध्ये परस्परांचा तिरस्कार असेल त्या कुटुंबामध्ये भावनिकदृष्ट्या ते भिकारी कुटुंब असतं. चिंताग्रस्त कुटुंब जर एक मुद्दा बघितला, दुसरा मुद्दा जी तिरस्कार करतात एकमेकाचा. तिरस्कार म्हणजे काय? एकमेकाला नापसंतीची भावना. जेव्हा नापसंतीची भावना उदयाला येते तेव्हा तिरस्काराचा जन्म होतो. एकमेकाचं न आवडणं, एकमेकाचं त्याचं तोंड पाहावं वाटत नाही. सासू म्हणाली मला सुनेचं तोंड पाहावं वाटत नाही, सून म्हणाली मला सासूचं तोंड पाहावं वाटत नाही. एकमेकाविषयीची जी नापसंती आहे, काही ठिकाणी नवऱ्याचं तोंड पाहावं वाटत नाही म्हणते बायको, बायको म्हणते नवऱ्याचं तोंड पाहावं वाटत नाही, नवरा म्हणते बायकोचं तोंड पाहावं वाटत नाही. म्हणजे कुटुंबातील एक व्यक्ती जर एकमेकाला पसंत करत नसतील, हे मी जिथं पसंत आहे तिथेच आनंदाचा वसंत आहे. लक्षात आलं का? नापसंत असेल तर तुमचा पराभव आहे. लक्षात आलं? मग ही पसंती, एकमेकाविषयीची पसंती वाढवण्यासाठी एकमेकाविषयी असणारे मतभेद आपल्याला दूर करावे लागतील.
मतभेदाची कारणं दूर करावी लागतील. त्याचबरोबर बोलण्यामध्ये बोलत असताना एकमेकाची मनं दुखवली जातात. कधी कधी पुढचा माणूस आपल्याला सांगत नाही, तुझ्या ह्या बोलण्यानं मी तुझ्यावर नाराज आहे म्हणून. तुला मी नाराज झालं की तो माणूस नापसंत करतो आपल्याला. तो आपल्याला न सांगता आपल्या आयुष्यातून निघून जातो मित्रांनो. त्यामुळं तो का नाराज आहे? आता हे बाहेरचे लोक निघून गेले ते चालतात, पण कुटुंबातले किती एक दोन गेले की सगळं ना कुटुंब संपलंच की तुमचं. किती कुटुंबात लोक आहेत तुमच्या. तर तुम्हाला हे समजून घ्यावं लागतं, हा तिरस्कार का केला जातो एकमेकाचा. तर मित्र, हे मतभेदामुळे केले जातो. हे मतभेद आपण दूर करावे लागतील. एकमेकाला मन दुखवलेले असतात, एक शब्दांमुळे मन दुखवलेले असतात एकमेकांना, ते दोघाचे असतात बरं का. काही जण म्हणतात फक्त दुसऱ्यांनी मला दुखवलंय एवढंच लक्षात ठेवतो आणि त्याचा तिरस्कार करतो. पण आपण हे लक्षात घेत नाही की आपण पण त्याला तसं बोललेलो आहे. कारण त्याला विचारलं तर त्यानं कोणी काय म्हणते, मी वडील आहे मी बोलू शकतो, मी मोठा आहे मी बोलू शकतो, मी नवरा आहे बोलू शकतो, मी बायको आहे बोलू शकतो. एक बाई म्हणाली, मी सर काय व्हायला बोलल्यानं त्याला, ते तर माझा नवरा आहे, माझा मी त्याला बोलणार तर कोणाला म्हणणार. तर त्याने बोलला काय माहिती तुला, हो त्यानं लय वांगळं बोललाय म्हणले, मग मी काय मग काय करायचं. तेव्हापासून मी त्याला पसंतच करणार म्हणजे उगा राहता म्हणले सोबत. म्हणजे घटस्फोट घेऊन एकत्र राहण्याचे प्रकार वाढलेले आहेत आता. घटस्फोट घेतलेले आहेत, फक्त एकत्र राहतात ते शरीरानं, मनानं नाही. मनानं तुटलेले आहेत, मनानं झालेले घटस्फोट. जिथं मनानं घटस्फोट झालेले असतात, एकमेकापासून तुटलेले असतात, तिथं आनंद नसतो मित्रांनो, तिथं सुख नसतं, एकमेकाची ओढ नसते, एकमेकाची आवड नसते, एकमेकाविषयीची गोडी नसते. असे कुटुंब खूप झालेले आहेत. या कुटुंबाला बाहेर काढणं अशा मानसिक अवस्थेतून अतिशय महत्त्वाचं काम आहे, पवित्र काम आहे. तर मी तुम्हाला सांगत होतो, तर ही जी अवस्था आहे तिरस्काराची, एकमेकाचं न ऐकण्यामुळं सुद्धा तिरस्कार निर्माण होतो. एखादी गोष्ट सांगितली, वारंवार सांगितली तरी नाही ऐकत असेल तर त्याच्याविषयी तिरस्कार निर्माण होत असतो. तर आपण एक शांततेनं, आणि विशेषतः माणसं जे संवाद करतात अशा कुटुंबामध्ये, भांडायलाच ते एकत्र येतात, भांडतानाच त्यांचं तोंड उघडतात एकमेकाला, नाहीतर मुख्य राहतात. मला नाही बोलायचं, त्यानं म्हणते मलाही नाही बोलायचं, आणि जेव्हा बोलायचं असते तेव्हा भांडायलाच बोलतात. ही अवस्था ज्या कुटुंबात आहे मित्र, त्या कुटुंबाचा तुरुंग झालेला आहे.
ही तिरस्काराची भावना. मग हे तिरस्कार कसा कमी करता येईल? तर एकमेकाला आवडणाऱ्या गोष्टी करणे, एकमेकांना सहकार्य करणे, एकमेकाचं कौतुक करणे, गुणदोषासह स्वीकारणे, त्याला क्षमा करून टाकणे एखादी चूक झाली असेल तर विसरून जाणे आणि अहंकारापेक्षा नातं महत्त्वाचं आहे याचा विचार करणे हे अतिशय गरजेचं आहे. अपराधीपणाची भावनासुद्धा ज्या कुटुंबातील सदस्यांमध्ये अपराधीपणाची भावना असेल, एकमेकाविषयीची अपराधीपणाची भावना, ही अपराधीपणाची भावना असेल तरी त्या कुटुंबाचं भावनिक श्रीमंत ते कुटुंब असत नाही. तर ते अपराधीपणाची भावना काय असते आपण एकदा समजून घेतलं पाहिजे. काही जण जेव्हा व्यक्तीला विनाकारण मी त्या व्यक्तीवर अन्याय केलेलो आहे असं ज्या व्यक्तीला वाटते तेव्हा त्याच्या मनामध्ये अपराधीपणाची, पश्चातापाची भावना असते. तर अशा वेळी काय करायचं? तर अशा वेळी हे काय करायचं? तर अशा वेळी आपण स्वतःला माफ करून टाका. आपण स्वतःला माफ करून टाकलात तर तुम्ही अपराधीपणाच्या भावनेतून बाहेर याल आणि त्या अपराधीपणाची भावनेतून त्याला अधिक सहकार्य करा, अधिक प्रेम द्या, यातून तुम्ही त्याची भरपाई करा. हे त्यांचं एक भावना आहे. दुसरी गोष्ट निराशा. ज्या कुटुंबातील काही व्यक्ती निराश असतील त्या कुटुंबामध्ये भावनिक श्रीमंती नांदू शकत नाही. आता त्या कसं ओळखायचं? त्या कुटुंबातील काही सदस्य निराश आहेत तर ते जर म्हणत असतील आता काहीच नव्हं माझं, एखाद्या व्यक्ती म्हणत असतील आता माझं काहीच नव्हं असं म्हणून एका दिवशी म्हटलं तर काही नाही फरक, पण रोजच म्हणत असतील तर समजायचं की त्याला निराशेनं घेरलेलं आहे असं समजायचं. का आता मी काहीच करू शकत नाही, आता माझा काहीच नाही इलाज चलत नाही, माझ्या हातात काहीच राहिलं नाही, माझं काहीच चालणार, माझं इथं काहीच माझ्या बोलण्याची किंमत राहिली नाही, माझ्या कृतीला किंमत नाही, माझ्या उक्तीला इथं काहीच किंमत नाही, असं जेव्हा वाटून माणूस डोक्याला हात लावून बसतो तिथं तो निराश आहे असं समजायचं. तो धैर्य गमावून बसतो. आता जेव्हा धैर्य गमावून बसतो माणूस तेव्हा निराश असतो. मित्रांनो, आपण ही गोष्ट करण्यासाठी असक्षम आहोत, माझं आता काही चालत नाही, म्हणून काही जण या निराशेच्या अवस्थेमध्ये आत्महत्या करतात. म्हणून काही जण चिठ्ठी लिहून जातात, काही पालक चिठ्ठी लिहून जातात, बेटा बेटी, तुझे स्वप्न मी पूर्ण करू शकत नाही. ते स्वप्न पूर्ण करू शकत नसल्यामुळे मी या जगाचा निरोप घेत आहे, अशी एक चिठ्ठी लिहितात आणि गळा फास घेऊन मरून जातात मित्रांनो. म्हणून आपल्या कुटुंबातला माणूस जर जास्त दिवस निराशेमध्ये असेल तर तो असा पाऊल उचलू शकतो. त्यामुळे आपण समजून घेतलं पाहिजे. तर त्याला काय म्हटलं पाहिजे कुटुंबियांनी? बाबा, माय, भाऊ, तुझ्यामुळं आम्हाला अमुक अमुक गोष्टी हव्या आहेत, हे खरं आहे, पण तू जर भाऊ ते देऊ शकत नसेल, बाबा ते तुम्ही देऊ शकत नसाल, आई तू देऊ शकत नसेल ना, तर काहीच गरज नाही. त्या वस्तूपेक्षा, त्या वास्तूपेक्षा तू आम्हाला महत्त्वाचा आहेस, तू आम्हाला महत्त्वाचा आहेस. I like you, आम्ही तुमच्यावर खूप प्रेम करतो. तुम्ही जसे आहात तसे आम्हाला हवे आहात, तुम्ही जसे आहात तसे आम्हाला हवे आहात. I love you papa, I love you mummy, I love you बाबा. अशा पद्धतीचं जर तिथं वातावरण असेल तर मित्र हो, तो माणूस या निराशेतून बाहेर येऊ शकतो आणि त्याच्यामध्ये आत्मविश्वास वाढवणं गरजेचं आहे. एखादा व्यक्ती आता मी काही करू शकत नाही असं जर वाटलं, तू वाघाचं पिल्लू आहेस, तुझ्यामध्ये प्रचंड क्षमता आहे, प्रचंड कौशल्य आहे, प्रचंड शहाणपण आहे, अरे लात मारेल तिथं पाणी काढण्याची हिंमत आहे बेट्या, असं जर आपण सांगू शकलो एकमेकांना, आणि आम्ही तुझ्यासोबत आहे, I with you, मी तुझ्यासोबत आहे, I with you, we with you, अशा पद्धतीनं आम्ही तुझ्यासोबत आहोत, मी तुझ्यासोबत आहे, घाबरू नको, काळजी करू नको, असं सांगितलं पाहिजे. तुम्ही जर कुटुंबातले तिच्यासोबत नसाल, त्या व्यक्तीच्या सोबत नसाल, तर ती व्यक्ती निराश होत असते मित्र. त्यामुळं त्याच्यामधल्या क्षमतांची, कौशल्यांची जाणीव करून देणं आणि त्याच्यासाठी आम्ही तुझं क्षमता वाढवू, कौशल्य वाढवू, तुझ्यासाठी आम्ही तुझ्यासोबत आहोत, काळजी करू नकोस, जसा असाल तसा. काही जण एखाद्याला मनवतात, पटवून समजून सांगण्याचा प्रयत्न करतात. घरातले जेव्हा ऐकतच नाहीत तेव्हा ते म्हणतात आता काहीच उपयोग नाही, मग ते निराश होऊन जातात मित्रांनो. काही जण अपमानाने निराश होऊन जातात, आता मी काय तोंड दाखवू असं त्यांना वाटतं आणि निराश होऊन ते घरात बसून राहतात.
तर सगळ्यांना मिळून हे डोंगर, कसलाही डोंगर आला तरी आपण सगळे मिळून हे डोंगर पार करू, हा आत्मविश्वास आपल्या परिवारातल्या व्यक्तीमध्ये वाढवणं म्हणजे आपल्या कुटुंबाची भावनिक श्रीमंती वाढवणं आहे आणि त्या कुटुंबाला वाचवणं आहे. मित्रांनो, राग हा सुद्धा एक नकारात्मक भावना आहे. आपल्यावर अन्याय होतोय असं त्या कुटुंबातल्या व्यक्तीला कोणीही वाटत असेल, बाहेरच्या व्यक्तीकडून अन्याय होतोय असं वाटत असते कधी, किंवा घरातल्या व्यक्तीकडून अन्याय होतोय असं वाटत असते. मला असमानतेनं वागवलं जातंय, एकाला एक एकाला दुसरं केलं जातंय, ही असमानता. माझा सातत्यानं अपमान केलं जातोय, माझ्याकडे दुर्लक्ष केलं जातंय, माझं योग्य मूल्यमापन केलं जात नाही, माझं कौतुक केलं जात नाही, माझ्या कार्याची नोंद घेतली जात नाही, दुसऱ्यांच्या कार्याची नोंद घेतली जाते. त्याने एवढंसं केलं तर त्याचं एवढं मोठं कौतुक होते आणि मी एवढं मोठं केलं तरी एवढंही कौतुक होत नाही असं जिथं वाटते तिथं एक प्रकारे माझ्यावर अन्याय होत असते, अन्याय होत आहे असं वाटायला लागते. या अन्याय होणाऱ्या भावनेतूनच मग राग आणि असंतोष निर्माण होतो मित्रांनो. राग आणि असंतोष निर्माण झाले की मग एकमेकाचं तोंड पाहावं वाटत नाही आणि एकमेकाचा बदला घेण्याची, सूड उगवण्याची, मग त्याचं सुख पाहवत नाही. मग त्यांना मग एकमेकाचं सुख न पाहणं, एकमेकाचा आनंद पाहावं वाटत नाही. मग एकमेकाच्या आनंदामध्ये विरंजन कसं घालता येईल याचे कटकारस्थानं घरातच सुरू होतात. मग घर म्हणजे भारत आणि पाकिस्तान युद्ध होऊन जाते मित्रांनो. तर हे आपल्याला दूर करणं गरजेचं आहे. एकमेकाच्या बद्दल असा राग निर्माण होणार नाही, असंतोष निर्माण होणार नाही. सगळ्यांना, सगळे आपण एक आहोत. किंवा काही जणाला तुच्छ लेखणं, काही जणाला उच्च लेखणं, हे सुद्धा एक असंतोष आणि रागाचं कारण असतं मित्रांनो. खोटेपणा हे सुद्धा असंतोष आणि रागाचं कारण असते. पारदर्शक वागलं पाहिजे, त्यासाठी पारदर्शकपणा असला पाहिजे, खुलेपणा असला पाहिजे, सगळा खुलेपणा ठेवला पाहिजे. तर ही खुलेपणा, पारदर्शकता जितकी जितकी तुम्ही वाढवाल तितका तितका कुटुंबातला संतोष आणि राग दूर होऊ शकतो. हे दुःख, मग ह्या सगळ्या गोष्टीमुळे दुःख ही सुद्धा एक नकारात्मक भावना मनामध्ये तयार होते आणि असुरक्षिततेमुळे दुःख तयार होते. काहीतरी गमावलं गेलं आहे म्हणून दुःख तयार होते, काहीतरी मनासारखं होत नाही म्हणून दुःख होते. तर काहीतरी गमावलं तर मी आणून देतो, आपण ते मिळू, सगळ्यांना प्रयत्न करून मिळू, हे जसं समजून सांगितलं पाहिजे तेव्हा त्या भावनेतून तो बाहेर येतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आणि काही गोष्टीचं समुपदेशन घडवून आणलं पाहिजे. ज्या गोष्टी आता परत येत नाहीत त्या गोष्टीचं दुःख मानून काय उपयोग नाही, याची जाणीव करून देणं अतिशय गरजेचं. एखाद्या कुटुंबामध्ये कोणाचा तरी मृत्यू होतो, प्रिय व्यक्तीचा, त्या कुटुंबियाच्या नातेवाईकाचा मृत्यू होतो, कोणाचा तरी खूप त्याला दुःख वेदना होत राहतात. त्याला हे समजून सांगितलं पाहिजे, सातत्यानं समजून सांगितलं पाहिजे. दुःख नसणारं कुटुंब कोण आहे? कोणाच्या असा कोणता व्यक्ती आहे की ज्याच्या घरी कोणी मेलं नाही, ज्याचं कोणी मेलं नाही? तुझ्याच वाट्याला हे आलेलं नाही, सगळ्यांच्याच वाट्याला हे मृत्यूचं दुःख येते. ह्या दुःखातून त्याला बाहेर काढता येते, त्याचं योग्य समुपदेशन करता येते, संतांचे विचार सांगता येतात. लक्षात आलं? दुःख कोणा अपमान केल्यामुळे दुःख होते. अशा वेळी संतांचे विचार, तुझा त्याला मोठा आहेस तू, अरे चिल्लर व्यक्ती काय काय बोलल्यानं काय होत नाही तुझ्यावर, काही फरक पडत नाही, असं तुला सांगता आलं पाहिजे. एकदा दत्ता भगत सरांनी एक किस्सा सांगितला होता की एका नाटकावर त्यांच्या एकाने टीका केली, त्यांच्या मुलीला ते सहन झालं नाही आणि तिला दुःखच वाटलं आणि ते भगत सरांना सांगितले त्यांच्या मुलीने. तिला जरा दुःखी झालेले, कुठल्या पालकाला आपली मुलगी दुःखी झालेलं, मुलगा दुःखी झालेलं आवडत नाही, सहन होत नाही. तर त्यांना समजून सांगणं हा त्याचा पर्याय असतो का? राग वाढवून चला ठीक आहे कापून मारून म्हणल्यानं जमते का? बरं, तर भगत सरांनी तिला समजून सांगितलं, बेटा कोण टीका केली? अमुक अमुक व्यक्ती. त्याचा त्याचा नाटकाचा त्याचा अभ्यास आहे का? नाटकाची त्याला समज आहे का? नाही नाही, त्याला काही तसलं काही समज दिसत नाही म्हणले. मग ज्याला काहीच कळत नाही त्याच्या बोलण्याचा विचार करायचा नाही. अशा पद्धतीने योग्य पद्धतीचं समुपदेशन अशा प्रसंगी करणं आपलं काम आहे. बस ग, कोणी काही म्हणू दे, काय करायचं आहे असं नसते. बस बसू ग, तुझं तेच झालंय, अशा बोलण्यामुळं त्याचं दुःख कमी होत नसतं मित्रांनो. एखादा बिमार पडलाय, आजार आहे, त्याला कावीळ झाला आहे, कॅन्सर झाला, ओके बस का, तेच रोजचं आहे तुझं, असं म्हणता येतं का? त्याला कावीळ झालं त्याचा उपचार करावा लागेल ना. तर हा सुद्धा मानसिक उपचार आहे. हा मानसिक उपचार करून घेतणं गरजेचं आहे. ज्याच्या घरामध्ये ह्या भावनावर उपचार करून घेतले जात नाहीत नकारात्मक, त्या कुटुंबामध्ये ते कुटुंब भावनिकदृष्ट्या श्रीमंत होऊ शकत नाही. तर मित्र, ज्या कुटुंबामध्ये लाज जास्त वाटते, एकमेकाच्या समोरच येत नाही, सून सासऱ्याजवळ समोर येत नाही, सासरा सुनेसमोर येत नाही, जावाई सासऱ्यासमोर जात नाही, सासूसमोर जात नाही, याने त्याच्यासमोर जात नाही, त्याने याच्यासमोर जात नाही. का? मला लाज वाटते. का?
ह्यामुळं मग संवाद कसा होईल? संवाद झाल्याशिवाय एकमेकाविषयीची आवड कशी तयार होईल? आवड निर्माण झाल्याशिवाय भावनिकदृष्ट्या कुटुंब श्रीमंत कसं होईल? ही आपण गोष्ट आपण लक्षात ठेवणं गरजेचं आहे मित्रांनो. काही जणाला काही म्हणतील म्हणून भीती वाटते, संकोच वाटते, लाज वाटते, किंवा एखाद्या गोष्टी काही जणांच्या मित्र काही जणांच्यामध्ये व्यंग्य असते एखादं, काही जणाला चांगलं बोलता येत नाही, मग माझं चुकलं तर कसं होईल म्हणून लाज वाटते. लाज आणि भीती याला एकमेकाच्या जवळच्या भावना आहेत त्या. मग त्यामुळं जात नाहीत ते. आपलं पोशाख बरोबर नाही असं काही जणाला वाटते म्हणून लाजून समोर जात नाहीत. काही जणाला आपलं बोलणं लाजून समोर जात नाहीत. काही जणाला आपण दिसायला फार चांगले नाहीत म्हणून लाजून समोर जात नाहीत. काही जणाला आपल्या अंगावर दागिने नाही चांगले म्हणून जात नाहीत. कपडे चांगले नाहीत म्हणून लाजून समोर जात नाहीत. लक्षात आलं? आणि आपण फार लायकीचे नाहीत, त्यांच्यासमोर जाण्याची लायकी नाही आपल्यामध्ये म्हणून सुद्धा काही जण समोर जात नाही. ही न्यूनगंडाची भावनासुद्धा एक नकारात्मक भावना आहे मित्रांनो. ही लाज, न्यूनगंड, संकोच, भय एकमेकाला जुळ्या भावना आहे त्या. तर यातून बाहेर काढणं अतिशय गरजेची गोष्ट आहे मित्र. या भावनिकदृष्ट्या श्रीमंत बनवण्यासाठी अजून दुसऱ्या भागामध्ये मी आपल्याला सकारात्मक भावना कोणत्या आहेत, त्या सकारात्मक भावना कशा विकसित करायच्या याबद्दलचा परिचय करून देणार आहे. आणि सकारात्मक भावनांची ओळख आपल्याला झाली आणि सकारात्मक भावना विकसित कसं करावं हे जर आपल्याला कळलं आणि त्यातून आपली भावनिक श्रीमंती व्यक्तीची म्हणून स्वतःची आणि आपल्या कुटुंबियाची भावनिक श्रीमंती वाढायला मदत होते. मग पुढचा भाग ऐकायला विसरू नका. हा व्हिडिओ कसा वाटला ते Hanumant Bhopale या यूट्यूब चॅनलला मला कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना पाठवून सहकार्य करा अशी विनंती करून मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद.